प्राचीन मंदिरावर काही दुष्ट राक्षसांनी कब्जा मिळवला आहे आणि त्या मंदिरातील सोनं, चांदी आणि हिरे ते लुटत आहेत. या हिंदू संस्थेच्या बॉसने आम्हा सर्व सिक्रेट एजंट लोकांना बोलावले आणि त्या प्राचीन मंदिराला दुष्ट राक्षसांच्या बंधनातून मुक्त करण्याची आज्ञा दिली. आता आम्ही सर्व सिक्रेट एजंट लोक आमचे काम व्यवस्थित पार पाडणार. शस्त्रास्त्रांनी सुसज्ज आम्ही सर्वांनी त्या दुष्ट राक्षसांचा पराभव केला आणि त्यांचा नाश केला. प्राचीन मंदिराला आम्ही मुक्त केले दुष्टांच्या तावडीतून. सगळीकडे विनाश केला आम्ही शूरवीर पुरुषांनी. एकही दुष्ट राक्षस आमच्यापासून वाचू शकला नाही.
अशा रीतीने आम्ही आमचे काम व्यवस्थित पार पाडले.